सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला लासलगाव मतदारसंघातील येवला येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा पारेगावचे सरपंच सचिन आहेर यांनी जनसंवाद मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याला नागरिकांनी भरघोस असा प्रतिसाद दिल्याचं दिसत असून यावेळी भाजपा, शिंदे गट तसेच इतरही काही पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित होते. तरी महायुतीच्या काही पदाधिकाऱ्यांनी सचिन आहेर यांना आमच्या पक्षात या असे निमंत्रण देखील या मेळाव्याप्रसंगी दिले. तरी आगामी काही काळात सचिन आहेर येवला लासलगाव मतदारसंघातून उमेदवारी करणार का व कोणत्या पक्षातून हे बघणे नक्कीच महत्त्वाचे ठरणार आहे.
ह्यो मेळावा असा घेतला का सर्वसामान्य जनतेचं मनातलं काय हे जाणून घेण्यासाठी हा मेळावा घेतला खऱ्या अर्थानं. तर बुवा जनसामान्याच्या मनात काय आणि माझे सगळे मित्र, सहकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक यांना बोलून आणि यांच्याशी चर्चा करून जर काही पुढचा निर्णय घ्यायचा असला तर यांच्याशी चर्चा करूनच घ्यायचा असं मी ठरवलं होतं. त्याच्यामुळं मी हा मेळावा घेतला. जसं हे जनसामान्य बोलवलं यांच्याशी हितगुज करूनच पुढील निर्णय ठरवला जाईल. यांच्याशी चर्चा करून आणि मगच निर्णय सर्वसामान्यांशी चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल. असं सर्व सहकारी मित्रांचं, ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊनच पुढचा निर्णय घेईन.
आज
तुम्हाला शिंदे गटाने आमंत्रित केलं आहे, भारतीय जनता पार्टीने पण आमंत्रित केलेलं आहे, अजून इतर पक्ष पण आमंत्रित करतील तुम्हाला, तर तुमची भूमिका पुढची कशी असणार?
योग्य वेळेला योग्य निर्णय घेऊ. जो काय असेल तो योग्य वेळेला योग्य निर्णय घेऊ.
गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षण प्रश्नावरती जे काही आंदोलन पेटलेलं आहे त्या आंदोलनामध्ये आपण एक सक्रिय भूमिका घेतली आहे आणि 20 तारखेला जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित करताना आता विधानसभेचे गणित मांडू अशा शब्दांमध्ये एक सूचक विधान केलंय. त्या दृष्टीने आपल्याला काही पाटलांकडून काही शब्द मिळाला आहे किंवा त्यांच्याशी काही बोलणं झालंय?
नाही, अजून तर तसं काही नाही आहे. शब्द वगैरे अजून तसं काही झालेलं नाही आहे. पण पाटील या तालुक्याची परिस्थिती एकंदरीत जाणून घेतील आणि मग निर्णय घेतील.
आता आगामी निवडणुकीचं हे संपूर्ण आता हे 2 महिने जे आहे हे निवडणुकीचे 2 महिने आहे आणि या संदर्भात येणाऱ्या विधानसभामध्ये प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने चाचपणी करत आहे. त्या जो सचिन अहिरनी सुद्धा या भागातून आपल्याला कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आहे यासाठी खऱ्या अर्थानं आजचा हा जनसंवाद मेळावा या ठिकाणी त्यांनी आयोजित केला होता. जनतेच्या मनामध्ये काय संकल्पना आहे, काय त्यांची भावना आहे हे जाणण्यासाठी खऱ्या अर्थानं आजचा मेळावा होता. आणि निश्चित आज जे काही जनतेने आपल्या ज्या काही भावना आहे या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मांडलेल्या आहे. आणि निश्चितच या सर्व लोकभावनांचा विचार करून योग्य तो निर्णय सचिन भाऊ या ठिकाणी घेतील असं मला या ठिकाणी वाटतं.
सचिन म्हणून तुम्ही.
आगामी निवडणुका या कशा पद्धतीने होणार, कोणत्या पक्षातून ते उमेदवारी करणार, समोर कोण असणार, अजून बरेचसे गणितं याच्यावर अवलंबून आहे. आगामी एक महिन्यामध्ये बऱ्याचशा घडामोडी या ठिकाणी घडणार आहे आणि त्या घडामोडीनंतर मग प्रत्येकाचा मतप्रवाह काय असेल हे या ठिकाणी सांगता येईल.
सर्वप्रथम भुजबळांची साथ सोडणारा नेता म्हणून जयदत्त होळकर यांची ओळख आहे. तर आता आगामी जसं पाटीलांनी विधानसभा लढण्याचा निर्णय घेतलाय, तर येवला मतदारसंघातून एकच सक्षम मराठा उमेदवार देण्याच्या दिशेने काही वाटचाल सुरू आहे?
नाही, नक्कीच या संपूर्ण निवडणुकीवर जेवढं बारकाईने लक्ष येवला लासलगाव मतदारसंघाचं आहे तेवढंच लक्ष जरांगे पाटलांचं सुद्धा आहे आणि निश्चितच त्या दृष्टिकोनातून ते एकच उमेदवार या ठिकाणी देण्यासाठी जरांगे पाटील सुद्धा त्या ठिकाणी लक्ष घालतील असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. प्रत्येकाला या ठिकाणी राजकीय अपेक्षा असतातच, त्या पद्धतीने सर्वांनाच या अपेक्षा आहे, परंतु पक्षाच्या घडामोडी काय घडतात, कोणता पक्ष कोणाबरोबर जाईल, कोणाला उमेदवारी मिळतील, या सगळ्या गोष्टी ठरल्यानंतर आगामी भूमिका ठरवता येईल.